नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
तिसऱ्या महायुद्धात निष्पापांचे बळी जातील. आप्पाची वाडीतील भाकणुकीत नाथांचे भाकीत. आज यात्रेची सांगता झाली. निपाणी तालुक्यातील क्षेत्र आप्पाचीवाडी इथं महाराष्ट्र, कर्नाटकसह गोवा आणि आंध्र प्रदेशातील हजारो भाविकांच्या उपस्थितीत शनिवारी पहाटे चार वाजून दहा मिनिटांनी ते सकाळी सहा वाजून वीस मिनिटे या वेळेत नाथांची पहिली भाकणूक झाली. वाघापूरचे प्रमुख मानकरी भगवान डोणे महाराज यांच्या उपस्थितीत त्यांचे सुपुत्र सिद्धार्थ डोणे महाराज यांनी नाथांच्या साक्षीने भाकणूक कथन केली. पाच दिवसांपासून सुरू असलेली ही यात्रा उत्साहात पार पडत आहे. शनिवारी या यात्रेचा मुख्य दिवस असल्याने भाविकांनी दिवसभर नैवेद्य, श्रीफळ अर्पण करून आशीर्वाद घेतला. रविवार दिनांक बारा रोजी सायंकाळी खडक मंदिर इथं उत्सवस्थळी बसलेली पालखी उठल्यानंतर या यात्रेची सांगता होणार आहे. नाथांच्या भाकणुकीतून नवीन भविष्यवाणी कथन करताना सिद्धार्थ डोणे महाराज यांनी विविध परंपरेने आणि जाती धर्माने नटलेला भारत देश अखंड हिंदू राष्ट्र बनेल, जगात जय जयकार चालेल असे भाकीत केले. तिसरे महायुद्ध होऊन निष्पापांचे बळी जातील अशी नवीन भविष्यवाणी केली. नाथांची नवीन भविष्यवाणी पुढीलप्रमाणे: भारतातील अंडरवर्ल्ड डॉनची हत्या होईल, टोळीयुद्ध चालेल, धुमसत राहील, भारतीय सैन्यदलाची प्रगती होईल, देशात समान नागरी कायदा येईल, बारा बाजार मोडून एक बाजार होईल, लाकूड सोन्याचे होईल, चालता बोलता मनुष्याचा प्राण निघून जाईल, सूर्यचंद्राची टक्कर होऊन पृथ्वी गडप होईल, हालसिद्धनाथ तीर्थक्षेत्राच्या नवीन बांधकामासाठी तेहतीस कोटी देवांचा आशीर्वाद राहील, महाराष्ट्रात नदी जोड प्रकल्प येईल, दुष्काळग्रस्त भाग पाण्याखाली येऊन नंदनवन होईल, जाती धर्म बिघडून जात वैरत्व वाढेल, हाणामारी होतील, भारत पाक सीमेवर रण घुमेल, पाकिस्तानचा चौथाई भाग भारताच्या कब्जात येईल आणि भारतमातेचा जय जयकार होईल. आगामी वर्षाचा दिवस आनंदात दावीन, कडधान्य उदंड पिकल, दीड महिन्याचे पीक येईल, जगातील तापमान उच्चांकी वाढ होऊन जंगलांना आग लागून वन्यजीव व औषधी वनस्पती नष्ट होतील, वस्त्रोद्योग अडचणीत येईल, गोरगरीब जनता आनंदात व सुखी राहील, ऋतुमानात बदल होईल, काँग्रेस पक्षात फूट पडेल, राजकारणात भगवा फडकेल, चीनचा भारतावर हल्ला होईल असेही त्यांनी सांगितले.